आपल्या शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या सचिवपदी नेमणूक झाली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
या प्रतिष्ठानची स्थापना आमच्या घाटकोपरच्या ऑफिसमध्ये झालेली आहे. माझे मित्र कोयनारत्न राजारामबुवा शेलार हे माझे जुने मित्र आणि त्यांनी जी संकल्पना मांडली कलाकारांच्याबद्दल, खरोखरच मला सहानुभूती वाटली. आतापर्यंत कलाकारांना एकत्र करून अशा तऱ्हेची संस्था एका उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झाली, याचा मला आनंद वाटला, प्रेरणा घेतली आणि मी 8 दिवसामध्ये त्याला रजिस्ट्रेशन लागणारं सर्व प्रक्रिया पूर्ण करून दिली. त्यामुळे मला खरोखरच आनंद झाला. आणि याच्यामध्ये सुरुवातीला मला बराच व्याप असल्यामुळे मी त्याच्यामध्ये कार्यकारिणीमध्ये होतो, परंतु पद घेतलं नव्हतं. परंतु राजारामबुवा शेलारांनी आमचं काम बघून काहीतरी कलाकारांसाठी करायचं, त्यांच्यासाठी शासनाच्या योजना त्या मंजूर झाल्या पाहिजे, त्या दृष्टीने काम करण्याच्या दृष्टीने खरोखरच मी ती जबाबदारी घेतली. आणि याच्यानंतर आपल्या बोनस लाईफमध्ये कलाकारांसाठी फार मोठं काम होईल अशी माझी अपेक्षा आहे.
पाटील साहेब, आपल्या ह्या प्रतिष्ठानला एक वर्ष पूर्ण होतं आहे, खजिनदार म्हणून आपण हे कार्यकाल सांभाळत आहे, काय सांगाल त्या प्रतिष्ठानबद्दल?
प्रतिष्ठानमध्ये जे सुरुवातीला जे आम्ही ज्यावेळी प्रतिष्ठान चालू केलं तेव्हापासून जे आम्ही काय आपले रजिस्ट्रेशन वगैरे सर्व याचे प्रतिष्ठान स्थापन केली, त्यावेळीपासून आमचे जे काय कार्यकारिणी जसे काम करत होते त्याच पद्धतीने आम्ही काम करत राहिलो. त्याच्या ते 4 ते 5 मिटिंग झाल्या. नंतर आम्ही एक मोठे मेळावा ठेवला. पवारसाहेबांच्या आशीर्वादाने त्या मेळाव्याचं आम्ही संपूर्ण काम पूर्ण केलं. ते मेळावा पूर्ण झाल्यानंतर अशी मिटिंग लावायची होती, पण परत ते काय झालं ना, तर आत्ता ही मिटिंग आजच्या दिवशी लावलेली आहे. आणि या मिटिंगला संपूर्ण आजचा जो वर्षाचा झालेला आराखडा संपूर्ण सभेचा, त्याच्यावरती सर्व चर्चा झाली आणि ती खेलीमिलीने सर्व वातावरण चांगल्या पद्धतीने संपन्न झाले.
कलाकारांच्या विषयी काय तुमच्या योजना किंवा काय तुम्ही काय डोक्यात काय तुमच्या काय सांगाल?
कलाकारांच्या प्रत्येक कलाकाराला प्रत्येक ठिकाणी वाव भेटला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण असं प्रयत्न करायला पाहिजे का प्रत्येक कलाकाराला ठिकठिकाणी जागा मिळाली पाहिजे आणि त्यांच्यासाठी काहीतरी गव्हर्नमेंटकडनं आपल्याला काहीतरी योगदान मिळेल हे पण पाहून काही आपले रिटायरमेंट कलाकार आहेत त्यांच्यासाठी पण अशी काही योजना गव्हर्नमेंटकडनं त्याच्यासाठी आपला प्रयत्न करायचा आहे.
आमचे मित्र राजाराम शेलार बुवा यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रामध्ये प्रतिष्ठानची जवळजवळ गेल्या वर्षापासून सुरू आहे.
गाव तिथे कला केंद्र असं आमचं घोषवाक्य आहे. त्या पद्धतीनं प्रत्येक गावागावात प्रतिष्ठान पोचवण्याचं काम आम्ही नेटानं चालू केलेलं आहे. त्यासाठी अध्यक्षांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठमोठे दौरे आखलेले आहेत. ते दौरे त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि येणाऱ्या कालावधीत संघटन कसं मजबूत होईल, सभासद कसे वाढतील आणि प्रत्येक तालुका वाईज आणि जिल्हा वाईज संघटन कसं उभं राहील ही अपेक्षा मनात धरून प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत. आणि संपूर्ण प्रतिष्ठान जे आहे हे प्रतिष्ठान महाराष्ट्रभर आतापर्यंत पोहोचलेलं आहे. सर्व जिल्ह्यामध्ये संघटन झालेलं आहे. तालुक्यामध्ये जे संघटन आहे ते तालुक्याचं संघटनसुद्धा पूर्ण करायचं काम अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली चालू आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या कालावधीत जे कलाकार आहेत त्या सर्वांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून होणार आहे अशी मला पूर्ण खात्री आहे. निश्चितपणे सर्व कलाकारांना, सर्व जाती धर्माच्या कलाकारांना न्याय देण्याचं काम या प्रतिष्ठानमार्फत निश्चितपणे पूर्ण होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या प्रतिष्ठानला या महिन्यात वर्ष पूर्ण होत आहे आणि या वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर प्रतिष्ठानची घोडदौड अख्ख्या महाराष्ट्रभर चाललेली आहे. तालुका तिथे संगीत विद्यालय या आमचा मनोगत आम्ही कलाकारांना जोडत आहोत. जिथे तिथे खेडोपाडी सगळे कलावंत एकत्र करत आहोत. लहान मोठे सिनेमा दिग्दर्शक, निर्माते अशा लोकांचा आशीर्वाद घेऊन आमचं प्रतिष्ठान देखील पुढे चाललेलं आहे. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमची कार्यकारी मंडळ प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही मुंबई मंत्रालयाच्या बाजूला आजूबाजूला एक प्रतिष्ठानसाठी जागा देखील आमची होणार आहे आणि त्या अपेक्षेवरती आम्ही आहोत. आणि याच्या पुढील येणारे कार्यक्रम भविष्यात आमच्या प्रतिष्ठानसाठी भल्यासाठी होतील हीच अपेक्षा बाळगतो.
तुम्हाला प्रतिष्ठानला काही तुमच्या प्रतिष्ठानमधल्या सभासदांनी जागा देऊ केलेली आहे स्वखुशीने, त्याबद्दल काय सांगाल?
ज्या जागा देणाऱ्यांनी भूमिदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असे मायबाप जे भूमिदान देणारे, जागा देणारे दानव मानव आणि सर्वश्रेष्ठ त्यांचा मी माझ्या प्रतिष्ठानच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि त्यांनी प्रत्येकाने 9 जिल्ह्यामध्ये कोणी 9 गुंठा, कोणी 5 गुंठा, कोणी 6 गुंठा, कोणी 3 गुंठा अशी जागा दिली. त्यांचं मी प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
वर्धापन दिनानिमित्त काही कार्यक्रमाचे आयोजन वगैरे काय?
वर्धापन दिनानिमित्त आता आमच्या प्रतिष्ठानचे खजिनदार सुरेश धर्मा पाटील, उपाध्यक्ष भिलारे साहेब तसेच वकील साहेब इथे साईश जाधव आणि आताच नवीन नियुक्ती केलेले सचिव एच बी जंगम साहेब या सर्वांचा, आपले सहसचिव शालिनीताई म्हात्रे अशा सर्वांचा विचार घेऊन आम्ही पुढच्या महिन्यात वर्धापन दिन डामाडोल्यात करू अशी एक अपेक्षा सर्व प्रतिष्ठानच्या वतीने बाळगतो.